शेतकरी राजा नमस्कार. गाय म्हैस वेळेवर गाभण राहत नसतील व त्यामुळे जनावरे कमी किमतीत विकून नुकसान होत असेल तर अशा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर खुशखबर. आम्ही घेऊन आलो आहोत ग्लायसिनेट खनिजे, खनिजे व जीवनसत्वे यांनी परिपूर्ण असलेले भारतातील एकमेव खनिज मिश्रण मिनोप्लेक्स गोल्ड ॲडव्हान्स. आपली गाय, म्हैस किंवा दुधाळ जनावरे वेळेवर गाभण जात नसतील तर या समस्येवर एकमात्र एकमेव पर्याय मिनोप्लेक्स गोल्ड ॲडव्हान्स वापरा व आपले नुकसान टाळा. खालील समस्यांवर त्वरित उपाय. जनावरांमधील वंध्यत्व म्हणजेच रिपीट ब्रीडिंग, वासरे व कालवडी यांच्यामधील उशिराने होणारी शारीरिक परिपक्वता, कमकुवत शरीर रचना व अयोग्य वाढ, फॉस्फरस, झिंक म्हणजेच जस्त या खनिजांची कमतरता, या आणि अशा अनेक समस्यांवर रामबाण उपाय मिनोप्लेक्स गोल्ड ॲडव्हान्स. त्वरा करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री सर्वज्ञ दूध संकलन केंद्र, आमडदे, गणेश पाटील. संपर्क मोबाईल क्रमांक 9096896884. धन्यवाद.